उल्हासनगर शहर व ग्रामीण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातर्फे प्रीपेड व स्मार्ट मीटर बसविल्यास धोके व अडचणीबाबत कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय आबा बोराडे तथा उपजिल्हाप्रमुख राजेंद्र साहू तसेच शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस बिंदरभई यांच्या नेतृत्वात कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कार्यालय उल्हासनगर 3 यांना शेकडो शिवसैनिकांसह समाजाच्या हितासाठी शिवसेना नेतेद्वारे निवेदन देण्यात आले. स्मार्ट आणि प्रीपेड मीटर योजनेवर चर्चा सुरू असताना योजनेशी संबंधित काही गंभीर मुद्दे समोर आले आहेत. सरकार आणि महावितरण कंपनीने योजनेचे समर्थन करताना दिलेल्या दाव्याच्या पार्श्वभूमीवर वास्तव अधिक चिंताजनक आहे. स्मार्ट मीटरची किंमत रुपये 2610 सिंगल फेज व 4050 थ्री फेज आहे. मात्र प्रीपेड मीटरसाठी प्रत्यक्ष खरेदीमध्ये ही किंमत जवळपास दुप्पट म्हणजे 11,987 झाली आहे. त्यामुळे ग्राहकांवर अनावश्यक आर्थिक ताण येतो. याशिवाय मीटर खरेदीसाठी निविदा प्रक्रिया पारदर्शक नाही. प्रीपेड मीटरसाठी होणारा खर्च वीज दरवाढीच्या स्वरूपात ग्राहकाकडून वसूल केला जाणार आहे. अंदाजे 30 पैसे प्रति युनिट वाढ हा ग्राहकांवर मोठा आर्थिक बोजा असेल. त्यामुळे वार्षिक 3000 कोटींचा अतिरिक्त भार पडेल. तसेच ग्राहकांचे हक्क वीज कायदा 2003च्या कलम 47(5) नुसार ग्राहकाला पोस्टपेड किंवा प्रीपेड मीटर निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे. मात्र महाराष्ट्रात प्रीपेड मीटरसाठी सक्ती केली जात आहे. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन होत आहे. इंटरनेट किंवा स्मार्टफोन उपलब्ध नसलेल्या भागामध्ये रिचार्ज प्रक्रिया अडथळे येतील. अशा परिस्थितीत ग्राहकांना वारंवार डिस्कनेक्शनला सामोरे जावे लागू शकते. राज्यातील 2 कोटी लहान ग्राहकांना प्रीपेड मीटर योजनेचा कोणताही फायदा होणार नाही. उलट त्यांना अतिरिक्त खर्च आणि तांत्रिक अडचणीला सामोरे जावे लागेल. 100 सहस्त्रांश युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकांना हा भार टाकला जात आहे. तसेच प्रीपेड मीटरच्या अंमलबजावणीनंतर महावितरणच्या अकाउंट आणि बिलिंग विभागातील सुमारे 20,000 आणि मीटर रीडिंग करणारे 30,000 रोजगार कायमचे कमी होणार आहेत. त्यामुळे नवीन रोजगार निर्मितीही प्रभावित होणार आहे. या केंद्र सरकारच्या धोरणानुसार वीज क्षेत्राचे खाजगीकरण हळूहळू सुरू आहे. ही अत्यावश्यक सेवा राहण्याऐवजी खुल्या बाजारपेठेत विक्रीसाठी वस्तू बनेल, ज्यामुळे ग्राहकाचे शोषण होण्याची शक्यता दाट आहे. तसेच यावेळेस कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे आबा, उल्हासनगर शहर प्रमुख कुलविंदर सिंह बैस बिंदरभाई, उल्हासनगर महानगर प्रमुख शिवाजी जावळे, उपजिल्हाप्रमुख राजेंद्र साहू, उल्हासनगर शहर प्रमुख कैलास तेजी, उपशहर प्रमुख राजेंद्र वेलेकर, उपजिल्हा प्रमुख विधानसभा अंबरनाथ भीमसेन मोरे, महानगर प्रमुख उल्हासनगर राधाचरण करोतिया, उपशहर प्रमुख भगवान मोहिते, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, माजी नगरसेविका वसुधाताई बोडारे, उपशहर प्रमुख मधुकर साबळे, उपशहर प्रमुख शेखर यादव, उपशहर प्रमुख राजू माने, उपशहर प्रमुख सुरेश पाटील, उल्हासनगर शहर संघटिका जयाताई तेजी, उपशहर प्रमुख सुरेश पाटील, उल्हासनगर विधानसभा संघटिका मंगलाताई पाटील, शिवसेना नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले.
महाराष्ट्र शासन हे सरकार कमी आणि व्यापारी जास्त झालेले आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये खाजगीकरण, व्यापारीकरण, म्हणजे आरोग्यसेवा, शैक्षणिक सेवा, या सेवा हा प्रकार आता लोकांनी विसरून जायचे. शासनाकडून सेवा न करता फक्त पैसे भरा आणि सुविधा घ्या असा प्रकार हे शासन, महाराष्ट्र शासन सध्याचं करते. त्याच धर्तीवर संपूर्ण राज्यामध्ये प्रीपेड मीटर बसवायचा घाट यांनी घातलेला आहे आणि तो प्रीपेड मीटरमध्ये सुद्धा अदानीच्या कंपनीकडून आलेले मीटर बसवायचे. रात्री 11 वाजता लाईट गेली, एक चार्ज संपला म्हणजे रिचार्ज संपला, तर त्या माणसानी जोपर्यंत चार्ज केल्यानंतर ते MSEBचे लोकं येतील नाही येतील तोपर्यंत वाट बघायची. त्यानंतर जसं आपण बघतोय की ही यंत्रणा कशी वापरली जाते, घरी बसूनसुद्धा घरच्या मीटर जे आहेत त्याच्यामध्ये ते रिडिंग बदली करू शकतात, त्यामुळे मीटरचे चार्जसुद्धा जास्त येणार आहेत, मनमानी येणार आहेत आणि हे संपूर्ण आमच्या गोरगरीब जनतेला महाराष्ट्रातल्या परवडणार नाही. एका बाजूला मदत म्हणून 1500 रुपये पाठवायचे आणि दुसऱ्या बाजूला हे अशा प्रकारच्या दाम दुपटीनं तिपटीनं वसूल करायचे असा प्रकार चाललेला आहे. हे न परवडणार आहे लोकांना, म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही हे होऊ देणार नाही. त्याचबरोबर या उल्हासनगरमध्ये वारंवार होणारं ट्रिपिंग आणि जाणारी लाईट त्याचीसुद्धा सूचना यांना केली, त्याच्यामध्ये सुधार झाली पाहिजे. जे स्कीम आहे ते लवकरात लवकर राबवा, पण आम्ही या प्रीपेड मीटरचा विरोध करतो. स्मार्ट मीटरच्या नावाखाली लोकांवर अन्याय होऊ देणार नाही. आमचा 2003 अधिनियमातला जो अधिकार आहे की ऐच्छिक मीटर तो आम्ही घेणार, हे निक्षून यासाठी सांगितलेलं आहे. तशा भावना यांनी वरच्या अधिकाऱ्यांना कळवाव्यात अशा सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.